नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही महिन्यात अनेक नवनवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आले. त्या स्टार प्रवाह आणि झी मराठी या वाहिन्यांनी प्रेक्षकांसाठी नवीन मालिकांचा सपाटाच लावला. वेगवेगळे विषय आणि उत्तम कलाकार घेत स्टार प्रवाह आणि झी मराठी यांची जोरदार टक्कर झाली. त्यात काही कथाबाह्य कार्यक्रमांचा देखील समावेश होता. स्टार प्रवाहने काही दिवसापूर्वी नवीन मालिकेंची घोषणा केली होती. मात्र आता स्टार प्रवाहने आणखीन एका खास कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, ज्यात झी मराठीचे कलाकार दिसत आहेत. झी मराठीवरील लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्याने प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यानंतर त्यातील कलाकार विखुरले गेले. त्यात कुशल, भाऊ, निलेश, श्रेया, सागर यांसारख्या कलाकारांचा समावेश होता. त्यानंतर निलेश आणि संपूर्ण टीम कलर्स मराठीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमात दिसली. मात्र काही महिन्यात या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता काहीच महिन्यापूर्वी पुन्हा एकदा झी मराठीवर चला हवा येऊ द्याचा दुसरा सीझन सुरू झालाय. मात्र यात भाऊ कदम, निलेश साबळे, सागर कारंडे नव्हते. आता ते पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. झी मराठीवर न दिसल्याने निलेशवर अनेक आरोप करण्यात आले होते. मात्र त्याने एक व्हिडिओ शेअर करत सगळ्या आरोपांवर थेट उत्तर दिलं. चला हवा येऊ द्या सुरू झाल्यापासून प्रेक्षक भाऊ कदम आणि निलेश साबळेला मिस करत होते. आता ते दोन्ही कलाकार पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज झाले आहेत. नुकताच स्टार प्रवाहावर एक प्रोमो शेअर करण्यात आला, ज्यात निलेश आणि भाऊ दोघेही दिसत आहेत. यात निलेश प्रधान बनून येतोय तर स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोय, तर भाऊ नंतर सेनापती बनून येऊन त्या दिवाळीच्या शुभेच्छा कशा द्यायच्या ते शिकवतोय. मालिकेचा हा प्रोमो दोन्ही कलाकार स्टार प्रवाहावर ऐतिहासिक ढिंचॅक दिवाळी या कार्यक्रमात दिसणार आहे. रविवारी 12 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 7 वाजता स्टार प्रवाहावर खास कार्यक्रम दाखवला जाणार आहे, ज्यात भाऊ कदम आणि निलेश साबळे पुन्हा एकदा दिसणार आहे. यावर प्रेक्षकांनी देखील त्यांचं स्वागत केलंय. यासोबत.